नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण हा इंट्रोचा डायलॉग तुम्ही एकदा काय हजारदा ऐकला असणार आहे. ज्या शोने मागच्या दहा वर्षात प्रेक्षकांच्या मनावर रुंजी घातली तो शो चला हवा येऊ द्या नुकताच ऑफ एअर झाला. खरं तर Experiment म्हणून सुरू झालेल्या कार्यक्रमाने मराठी प्रेक्षकांना एक दर्जेदार शो दिला आणि मराठी कलाकृतींना प्रमोशनचा हक्काचा मंच. गेल्या दहा वर्षात या टीमने असंख्य वेगवेगळे प्रयोग केलेत. कधी ते फसले तर कधी खणखणीत वाजले. वेगवेगळी कॅरेक्टर्स, कन्सेप्ट, सिनेमाचे स्पूफ्स, महाराष्ट्र दौरा, भारत दौरा, परदेश दौरा अशा सगळ्या कॅटेगरीजमध्ये घुसून आपली एक छाप निर्माण केली. या कार्यक्रमाने प्रत्येकाला काही ना काही दिलं. कार्यक्रमाचा भाग असणाऱ्या अगदी छोट्या छोट्या कलाकाराला आपली वेगळी ओळख दिली आहे. सादर झालेल्या प्रत्येक ॲक्टला आलेल्या पाहुण्यांची दाद मिळाली. गावागावात कार्यक्रम पोचला, चॅनलला टी आर पी मिळाला, कमी वेळात पण चिरकाल टिकणारी प्रसिद्धी दिली. पण या शोच्या कॅप्टन ऑफ the ship असणाऱ्या निलेश साबळेला या कार्यक्रमाने काय दिलं? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत करते. आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. या कार्यक्रमाच्या निमित्ताने निलेशला पहिली गोष्ट मिळाली ती म्हणजे आत्मविश्वास. आपण ही मोठी उडी घेऊ शकतो हा जबरदस्त आत्मविश्वास त्याला मिळालाय. या शोची संकल्पना खरं तर झी मराठीची नाही, या कार्यक्रमाची संकल्पना आहे अभिनेता रितेश देशमुखची. दिवस होते दोन हजार चौदा सालचे. रितेश मराठीमध्ये लई भारी सिनेमातून कमबॅक करत होता. आपल्याला मराठी ऑडियन्स कॅप्चर करायला तगडा मंच पाहिजे याची त्याला कल्पना होती आणि म्हणून त्याने झी मराठीला हिंदीमध्ये चालू असलेल्या तत्कालीन मोठ्या कार्यक्रमासारखं आपणही प्रमोशनसाठी एखादा कार्यक्रम सुरू करू शकतो का असं विचारलं आणि तिथून चला हवा येऊ द्याची मुहूर्तमेढ रोवली. निलेश त्यावेळी फुबाई फू करत होता आणि अचानक अगदी एक दोन दिवसात त्याला हा अख्खा कार्यक्रम करण्याची जबाबदारी दिली. आयुष्यात अशी संधी एकदाच येते जी आयुष्य बदलणारी असते. ती संधी निलेशने घेतली आणि केवळ पंधरा ते सोळा तासांच्या मेहनतीवर शूट केलेल्या दोन एपिसोडमुळे त्याच्या पदरात अख्खा कार्यक्रम पडला, जो गेम चेंजर ठरला. या कार्यक्रमातून निलेशला मिळालेली दुसरी गोष्ट म्हणजे शून्यातून उभं केलेलं साम्राज्य. फेम, प्रसिद्धी तर त्याला मिळालीच, पण महत्त्वाचं म्हणजे मिळाला प्रेक्षकांचा विश्वास. निलेश तसा आउटसाइडर. अनेक मुलाखतीत त्याने त्याची नोकरी सोडून एक छोटीशी भूमिका साकारायला तो कसा आला याबद्दल सांगितलंय. त्यानंतर निलेशच्या आयुष्यात आला महाराष्ट्राचा सुपरस्टार हा टॅलेंट शो, पण तिथेही तो अगदी शेवटच्या क्षणी सिलेक्ट झाला आणि निलेश साबळेची मराठी इंडस्ट्रीमध्ये एंट्री झाली. ना कोणतं बॅकिंग ना गॉडफादर, केवळ टॅलेंट, जिद्द, आत्मविश्वास या जोरावर त्याने केलेले सगळे प्रयोग सफल झाले. एक खूप स्ट्रॉंग टीम निलेशच्या नशिबात होती, पण हुकमाचे पत्ते असून फक्त उपयोग नाही, डाव आपल्या बाजूने कसा वळवायचा ते सुद्धा समजायला हवं आणि तेच नेमकं त्याला कळलं. त्यामुळे पुढची गोष्ट जी निलेशला या कार्यक्रमाने दिली ती म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवणारी टीम. भाऊ, कुशल, श्रेया, भारत, सागर, म्युझिशियन तुषार, नव्याने आलेले स्नेहल, अंकुर, योगेश अशी मोठी फौज बांधणं सुद्धा त्याला बखूबी जमलं. सगळ्यांचे प्लस मायनस पॉइंट त्याला ओळखता आले आणि त्याच्या टॅलेंट एवढं पात्र त्यांच्यासाठी निर्माण करता आलं. ही टीम बांधून ठेवणं, टीम म्हणून आपल्या स्ट्रेंथवर खेळणं, प्रत्येक मॅच जिंकणं त्याला करता आलं. चौथी गोष्ट सातत्य. चला हवा येऊ द्यामध्ये सुद्धा त्याने सातत्याने वेगवेगळे प्रयोग केले. अगदी प्रत्येक कलाकारचं बघितलं तर एवढी कॅरेक्टर्स करत होती की जणू निलेशने संपूर्ण थालीच आपल्यासाठी सजवली होती हे कळतं. जेवणात लोणचं, चटणी याची जितकी गरज आणि महत्त्व तितकंच त्या त्या पात्राला वेटेज मिळालं. आधी थुकरटवाडीचा कॅफे, नेहमी लोकांना ओळखताना गोंधळणारे पप्पा, सत्कार करणारे सरपंच, कधी गुलकंद केबल नेटवर्क, त्यावर ज्योतिषाचा कार्यक्रम, लाजत शर्मा, सदानंद बुचे, सिनेमाचे स्पूफ बनवणारा भाऊ, सिने अभिनेत्यांची नक्कल, डोळ्यात अंजन घालणारे पोस्टमन काका असे अनेक कॅरेक्टर त्याने घडवले आणि आज त्यांना कोणी हात लावू शकत नाही. कार्यक्रमात सातत्याने नाविन्य आणायचा प्रयत्न निलेशने चालू ठेवला. निलेशला काय मिळालं तर खरं तर सगळ्या दिशा त्याच्यासाठी खुल्या झाल्या. एकीकडे कॉमेडी नाईट्स विथ कपिल सुरू असतानाही बॉलिवूड तारका आपला सिनेमा आणि शो प्रमोट करायला चला हवा येऊ द्यामध्ये हट्टाने यायचे. हे चांगल्या कामाचं फळ त्याला मिळालं. बॉलिवूडच्या बादशाह कलाकारांना मराठी रसिकांशी कनेक्ट करून द्यायला हक्काचा मंच मिळाला. अनेक महत्त्वाच्या विषयांवर लोकांशी बोलायला, त्यांना जागं करायला कार्यक्रम मिळाला. लोकांना हसवून किमान एक तास तरी त्यांना त्यांचे टेन्शन आठवणार नाही याची खात्री देणारा सोर्स मिळाला. आता फॉर्मॅट बदलले, लोकांची टेस्ट बदलली आणि दहा वर्षांनी स्वतःला वेगळ्या गोष्टींमध्ये तपासून पाहायला निलेश आता सिनेमा आणि वेब शोच्या क्षेत्रात येतोय. पण आजही त्याची ओळख ओ तुम्ही चला हवा येऊ द्यावाले ना अशीच असेल. नावात जरी थुकरट असेल तरी विनोदाचा दर्जा उंचावत नेणाऱ्या निलेशला वेगळ्या रूपात बघायला तुम्हाला आवडेल का? अशाच मनोरंजन क्षेत्रातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.